पुढची बातमी पाहूयात. राजकीय वर्तुळातून पुढची बातमी आहे. पुण्यामध्ये Sharad Pawar गटाच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. Sharad Pawar यांनी आमदारांची बैठक बोलावलेली आहे. पुण्यामध्ये पुणे जिल्ह्यातील पराभूत उमेदवारांसोबत Sharad Pawar यांची चर्चा सुरू आहे. हर्षवर्धन पाटील, रमेश थोरात, अशोक पवार, देवदत्त निकम यांच्यासह अनेक पदाधिकारी या बैठकीमध्ये उपस्थित असल्याचं बोललं जात आहे. पराभवाची कारणं काय असू शकतात आणि आगामी ज्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्यामध्ये कशा प्रकारे रणनीती घेऊन जनतेसमोर आणि मतदारांसमोर जायचं या संदर्भात सुद्धा इथे चर्चा केली जाऊ शकते. या संदर्भातले ताजे अपडेट देण्यासाठी रोहन प्रतिनिधी रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, या बैठकीचं नेमकं काय कारण असावं? कारण आता फटका बसलेला आहे राशपला जोरदार आणि त्या संदर्भात आता कारण मीमांसा शोधण्यासाठी बैठक घेतली जाते आहे. आगामी रणनीती ठरणार असंही बोललं जात आहे. काय माहिती मिळते?
श्रेयस, अगदी बरोबर आहे. साधारणतः एक तासा दीड तासापासून ही संपूर्ण बैठक जी आहे ती पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये सुरू झालेली आहे. जिल्हाध्यक्षांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जी आहे ती संपूर्ण बैठक पुण्यामध्ये पार पडते आणि यामध्ये जे दिग्गज नेते आहेत ज्यांचा पराभव पुणे जिल्ह्यातून झालेला पाहायला मिळतो, त्यामध्ये हर्षवर्धन पाटील असतील, देवदत्त निकम असतील, अशोक पवार असतील, इतर सुद्धा नेते जे आहेत ते या सगळ्या बैठकीमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि एकंदर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून याबाबतचं आत्मचिंतन जे आहे ते कदाचित केलं जाऊ शकतं. आणि ज्या पद्धतीने निकाल लागलेले आहेत, निकालावरती अनेक ठिकाणी जो आहे तो आरोप केला जातोय की ईव्हीएम मुळे हे सगळे निकाल घडलेले आहेत, तर तिथले तिथले ठिकाणचे काही पुरावे आहेत का की केवळ जे आरोप केले जात आहेत आणि सत्ताधाऱ्यांकडून जे सांगितलं जात आहे केवळ हे बिनबुडाचे आरोप आहेत, तर पुरावे गोळा करण्यासाठी देखील मोठी यंत्रणा जी आहे ती कामाला लावायला लागेल आणि यांच्यासाठी जे देखील जे त्या सूचना या बैठकीतून जिल्हाध्यक्षांकडून दिल्या जाऊ शकतात.
जी
तसेच आगामी ठिकाणी अनेक ठिकाणी जे ते निवडणुका आहेत, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असतील किंवा शहरामध्ये महानगरपालिका निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुकाला पाहता कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी पक्षाकडून जो आहे तो कुठला तरी कार्यक्रम दिला जाऊ शकतो आणि पुन्हा एकदा या निवडणुकीनंतर जे आहे ते कार्यकर्त्यांना एकजूट ठेवण्यासाठी किंवा कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा ऊर्जा देण्यासाठी या बैठका ज्या आहेत त्या संपूर्ण राज्यामध्ये विविध ठिकाणी जिल्ह्यावाईज घेतल्या जातात आणि तसा कार्यक्रम प्रदेशाध्यक्षांकडून दिला असल्याची माहिती जी आहे ती समजते.
हम्म
त्यामुळे आता या बैठकीनंतर या सगळ्यांकडून नेत्यांकडून नेमकं काय सांगितलं जातंय, नेमकी काय चर्चा झाली आणि ईव्हीएम बद्दल जो राग, जो रोष व्यक्त केला जातोय आणि त्याबाबत या सगळ्या बैठकीमध्ये चर्चा होते का हे पाहणं महत्वाचं आहे.
हम्म जी धन्यवाद रोहन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
श्रेयस.